नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा एका व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या सप्टेंबर महिन्यातील हवामानविषयक माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, याआधी आपण आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करावे. तर मित्रांनो, या महिन्यामध्ये म्हणजे आज आहे 6 सप्टेंबर 2024. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 7 सप्टेंबर 2024 गणेश आगमनाच्या दिवशी पाऊस येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. या महिन्यात खंडणीचा पाऊस असणार आहे, म्हणजे 4 दिवस पाऊस व 4 दिवस ऊन असा हा पाऊस असणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक नक्की करावे व आवश्यक चॅनलला सबस्क्राईब करावे.